एक तर या प्रभाग 13मध्ये उमेदवार जो समोर आहे तो उमेदवार आजच हरलेला आहे आणि आज या ठिकाणी निश्चित जयपालजी या ठिकाणी 101% निवडून येण्याची दाट शक्यता आहे आणि ते निवडून आल्यास जमा आहेत. समोर जर काही कठोर असा विरोध असला असता किंवा कॅन्डिडेट जर हा प्रभावी असला असता तर वेगळी गोष्ट आहे, पण प्रभावीच कोणी कॅन्डिडेट त्यांच्यासमोर राहिलेलं नाही, त्याच्यामुळे निश्चित विजय या ठिकाणी आहे.
टाकी झालेली आहे आणि या ठिकाणी आलेले सगळे लोक कुणीही 100, 200, 500 आणलेले नाहीत, स्वखुशीने आलेले आहेत. काही काही ठिकाणी 500 रुपये चांगला सांगतेच वापरले जातात, 300 देते, पण आपल्याकडले पूर्ण बगैर पैशाचे आहेत. महत्वाचं असं आहे, व्यापाऱ्याचा वार्ड आहे सगळं. आम्हाला तेवढा अधिकार आहे त्यांना बोलायचं करायचं.
फक्त एवढंच सांगेल, जयपाल हा प्रचंड मताने निवडून येणार आहे. विकास कामं त्याच्याकडून नक्कीच होतीलच.
जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला?
आता तुम्ही रॅली पाहता, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे जनतेचा काय प्रतिसाद आहे. हा प्रचंड मताने निवडून येईल. परळीमध्ये सगळ्यात हायेस्ट मताने येणारी सीट ही आहे.
आपलं नाव काय?
गजानन गंगाधरे. गजानन गंगाधरे. गजानन गंगाधरे. गजानन बाळासाहेब गंगाधरे.
हो, आपण प्रचार करतात, याबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला?
पूर्ण वार्डामधून जयपाल शेठचा प्रतिसाद एकदम ओके आहे. जयपाल शेठ पूर्ण बहुमताने या वार्डामधून निवडून येणार आहे, त्यामध्ये काहीच वाद नाही. जयपाल शेठचे सगळे काम या वार्डामध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीने झालेले आहेत.
हे जे आहे आमचा जो हलगी गल्ली हा भाग आहे, हा सर्व सर्व सुशिक्षित व चांगला वर्ग आहे व इथं पूर्वी देखील नगराध्यक्ष ही राष्ट्रवादीचेच असल्यामुळं हे हा भागातल्या कामाचा भरपूर झपाटा आहे, भरपूर कामं केलेली आहेत. बाकी कुठलंही जरी काम असलं नगरपालिकेचं ते जयपाल आत्तापर्यंत त्यांनी केलेलं आहे. रोड आहेत, नाल्या वगैरे हे काम त्यांनी स्वतः उभा टाकून करून घेतलेलं आहे आणि निश्चित त्याला प्रतिसाद आहे. आणि हे कसं आहे, भागच राष्ट्रवादी काँग्रेस भाऊला मानणार आहे, तसेच पंकजाताईला मानणार आहे. त्यामुळे ह्या भागातील सर्व मतदान हे एक उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. त्यामुळं हे जे बाकी आहेत ते देखील एकदम सक्षम असल्यामुळं जयपाल लाहोटी हा 100% निवडून ते येणार आहेत, पण सर्वात जास्त लीडनी येणार अशी आम्हाला आशा वाटते. एक नागरिक.
द्यायचे बाईट.